राज्य पोलीस दलात पोलिसांच्या एकसष्ट हजार चारशे चौऱ्याण्णव नवीन पदांच्या निर्मितीला सरकारनं मान्यता दिली असून पहिल्या टप्प्यात बारा हजार तीनशे एकोणऐंशी पदं भरण्यात येणार असल्याची माहिती गृहमंत्री आर आर पाटील यांनी काल विधान परिषदेत दिली. तीनशे चौऱ्याऐंशी नवीन पोलीस नियंत्रण कक्ष आणि एकशे बावीस नवीन पोलीस ठाणी निर्माण करण्याचा सरकारनं निर्णय घेतला असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं.
राज्यामधल्या वाहतूक शाखेसाठी जवळजवळ पाच हजार पाचशे सत्त्याण्णव पोलीस कर्मचारी आणि विशेष तपास यासाठी सात हजार पदं ही निर्माण केली जाणार आहेत. ह्या एकसष्ट हजार चारशे चौऱ्याण्णव पदाच्या भरतीमुळं ही कमतरता बऱ्याच अंशी दूर होणार आहे आणि यासाठी पहिल्या वर्षी पाचशे सदुसष्ट कोटी रुपयाचा खर्च अपेक्षित आहे. पहिल्या टप्प्यातली पोलीस भरती ही लवकरच सुरू करण्यात येईल. पोलीस कर्मचाऱ्यांच्या मुलासाठी पोलीस भरतीमध्ये रिझर्वेशन ठेवण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला जाईल की जेणेकरून पोलीस कर्मचाऱ्यांच्या मुलांना न्याय मिळू शकेल.
गोवा राज्याला पोर्तुगीजांच्या तावडीतून सोडवण्यासाठी जे